एक साथ राष्ट्रगीत केलं तयार. राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. ते लोक भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की.
जय. जय. देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम.
या ठिकाणी आपल्या शाळेचे विद्यार्थी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली मनोगत व्यक्त.
देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. सर्वांना माझा नमस्कार. मी अर्णव nandkumar redekar. मी आता पहिली शिकतो. आज चौदा जानेवारी सणली भारी. बघा माझा तिरंगा कसा डोलाने फडकतो वरी. भारत माता माझी सांगू किती आहे मान, गाणे गातो तिच्यासाठी मुले आम्ही लहान. भारत म्हणा इंडिया म्हणा, भारत म्हणा इंडिया म्हणा, की म्हणा तिला हिंदुस्थान. तिच्या आम्ही लेकरे देऊ तिच्यासाठी प्राण. देश आमचा सबसे अच्छा, देश आमचा सबसे अच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहेत. प्र
सकाळ. मी आता शिकतो. आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आपण भारताच्या शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आ- आज आपण देशासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना वंदन करून आपल्या देशाला एक चांगला देश बनवूया. मी माझ्या वडील जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिव शिवबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू स्वराज्य स्थापक रयतेचा राजा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, दाढ्या झुडपे शहरात आणि विशाल नाभांनाही ज्याच्या पुढे किती विशेषण लावली तरी कमीच पडतील असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेत मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा बहुजनांचा राजा, त्याला कितीही विशेषण लावली तरी कमीच पडतील, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसते जगदी अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. अस्मानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मा जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई शहाजी भोसले. त्यांना राजमाता असे म्हणतात. त्यांनी शिवरायांना लहानपणी शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि पुढे स्वराज्य कार्य सुरूच ठेवले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी केलेले कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. ते एक असे राजे होते जे जनतेसाठी जगले व गुलामगिरीच्या जगण्याला त्यांनी नाकारले. या शूरवीर व पराक्रमी राजाला जनता शिवराय, शिव, शिवबाराजे, शिवाजी महाराज अशा अनेक नावांनी बोलू लागले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही चार शब्द सांगणार ते तुम्ही शांततेतून ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले. भारतीय संविधान आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मी माझ्या छोट्या.
सबका पाहुनी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला. पाहुनी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी आमचा शंभूराजा अमर झाला. नमस्कार. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या समोर छत्रपती संभाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभे आहे. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्याचे दुसरे छत्रपती ओळख असणाऱ्या संभाजी महाराजांचे संपूर्ण नाव छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले होते. त्यांचा जन्म किल्ले पुरंदर येथे चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. त्यांची आई जिजाबाई त्यांची आई सईबाई यांचे निधन ते लहान असताना झाले. त्यांचा सांभाळ त्यांची आजी जिजाबाई व सावत्र आई पुतळाबाई यांनी केला. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा, डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजीराजे हे अनेक विष विद- अनेक भाषेत विद्याविशारद, धुरंधर व राजकारणी होते. संभाजीराजांना साधू संतांबद्दल आदरभाव होता. अठराशे सोळाशे ब्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध तब्बल सहा वर्ष हिमतीने लढा दिला. संभाजीराजे संभाजीराजेंनी संभाजीराजे आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे धर्मवीर गड येथे आणण्यात आले. संभाजीरा औरंगजेबाने संभाजीराजांना सर्व किल्ले स्वाधीन करण्यास सांगितले, पण संभाजी महाराजांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. तेव्हा संभाजी महाराजांना ठार मारण्याचा आदेश दिला. स- तेव्हा तरीही संभाजी महाराजांनी स्वराजनिष्ठा व धर्मनिष्ठा सोडली नाही. शत्रुही मारण्याचं कौतुक करून गेला, शत्रुही मारतो त्याचं कौतुक करून गेला. असा वाघाचा छावा संभाजी सह्याद्रीचा दुसरा राजा होऊन गेला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सारथीच्या योजनांविषयी थोडक्यात माहिती. सारथी संस्थेची कंपनी कायदा दोन कलम दोन हजार तेराचे कलम आठ दिनांक पंचवीस जून दोन हजार अठरा रोजी झाली.